चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
विषबाधेमुळे चिमुकल्या भावंडांचा मृत्यू. मुरगूडजवळील चिमगावमधील कुटुंबावर दहा तासात दुःखाचा डोंगर. कागल तालुक्यातील चिमगाव येथील सख्ख्या बहीण भावांचा आज विषबाधेमुळे मृत्यू झाला. श्रेयांश रणजित आगज वय पाच आणि काव्या रणजित आगज वय आठ अशी या दोघांची नावे आहेत. कालपासून दोघांनाही उलट्या आणि मळमळ असा त्रास जाणवत होता. मुरगुड व कोल्हापूर येथील खाजगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार झाले, पण त्यांनी उपचाराला प्रति योग्य प्रतिसाद दिला नसल्याने दोघांचीही प्राणज्योत मालवली. या घटनेची नोंद कोल्हापूरच्या सी पी आर चौकात झाली आहे. दरम्यान या दोघांना देखील अन्नातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. विषबाधा नेमकी कशातून? या दोन मुलांना अन्नातून विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सी पी आरमध्ये काव्याच्या मृतदेहाचे विच्छेदन केल्यानंतर डॉक्टरांनी अन्नातून विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. ही विषबाधा नेमकी कशातून झाली याबाबत अद्याप माहिती समोर आली नसल्याने पोलिसांनी सांगितले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.